नमस्कार मित्रांनो, काल नागपूर येथे जी दंगल उसळली त्या दंगलीमागचं कारण म्हणजे औरंगजेब आणि औरंगजेबाची कबर हेच होतं. खरं पाहिलं तर त्या प्रकरणामध्ये औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जो जाळण्यात आला तो मुस्लिम एरियामध्ये जाळण्यात आला आणि काहींच्या मते असं म्हणणं होतं की त्याच्यावरती जो कपडा टाकण्यात आलेला होता प्रतिकात्मक पुतळ्यावरती, त्याच्यावरती काहीतरी धार्मिक मजकूर लिहिण्यात आलेला होता आणि तो कपडा त्याच्यासोबत जाळल्यामुळं या वादाला तोंड फुटलं.
सायंकाळी एक अफवा अशी पसरवली गेली की सकाळच्या आंदोलनात जी प्रतिकात्मक कबर जाळली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता.
बरं, तो प्रश्न काही का असाना, परंतु आज औरंगजेब जिवंत करण्यामागचं कारण काय आणि 400 वर्षानंतर औरंगजेबाच्या नावानं समाजामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं कारण काय? कारण आज तरी औरंगजेब जिवंत नाही. 400 वर्षापूर्वी औरंगजेबाच्या दहशतीखाली रयत पोळाली होती. रयत आणि इथल्या स्वराज्यातील माणसं दहशतीखाली होती, दारिद्र्याखाली होती. आज प्रश्न तोच आहे. आज औरंगजेबाच्या दहशतीखाली, औरंगजेबाच्या नावाखाली औरंगजेबाचं स्तोम तयार करून शेवटी जनतेला, लोकांना अस्थिर ठेवून त्यांना त्यांच्या विकासापासून, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीपासून लक्ष विचलित करून त्यांना शेवटी दारिद्र्यात ठेवण्याचंच काम केलं जातं आहे. म्हणजे त्यावेळेस औरंगजेब स्वतः जिवंत होता आणि आता औरंगजेब आणि त्याच्या नावानं विरोध करून म्हणा, जय जयकार करून म्हणा, परंतु रयतेच्या मनामध्ये शेवटी तेच दारिद्र्य पेरलं जातं आहे, तीच प्रतिशोधाची मानसिकता पेरली जाते. शेवटी विरोध आणि एकमेकाविषयी द्वेष ठेवून कोणाचा विकास झालेला आहे? जी दहशत, जी अस्थिरता त्या काळात होती तीच अस्थिरता आजही स्वातंत्र्यानंतर निर्माण केली जात असेल तर आपण खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उपभोग घेण्यास पात्र नाहीत किंवा स्वातंत्र्याचा उपभोग घेण्यासाठी समर्थ नाहीत असं मानता येईल. विधिमंडळामध्ये बोलताना eknath Shinde म्हणाले की या देशावरती ज्यांनी ज्यांनी आक्रमण केलं, या देशाला लुटण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला, इथल्या लोकांना, मंदिरांना लुटण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला त्या सर्वांच्या खानाखुणा पुसण्यात आलेल्या आहेत, जसं की ब्रिटिशांच्या खानाखुणा पुसण्यात आलेल्या आहेत. आता हे वक्तव्य कितपत सत्य आहे हे त्यांची त्यांनाच माहिती. कारण ब्रिटिशांच्या जर खानाखुणा पुसल्या गेल्या असत्या तर गेटवे ऑफ इंडिया मुंबईच्या प्रवेशद्वारावरती अजून का शाबूत आहे? इंग्रजांनी निर्माण केलेले रेल्वेचे मार्ग अजून का शाबूत आहेत? इंग्रजांनी निर्माण केलेली तलावं, इंग्रजांनी निर्माण केलेले रस्ते आणि पूल का आपण नेस्तनाबूत केलेले नाहीत? यामध्ये इंग्रजांची बाजू घेण्याचा प्रश्न नाही, परंतु ज्या परकीय लुटारूंनी त्यांच्या सोयीसाठी का होईना परंतु इथं ज्या वास्तू उभा केल्या त्या वास्तू ही शेवटी संपत्ती आहे. त्या संपत्तीला त्यांचे हात लागले म्हणून त्या नेस्तनाबूत करणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. त्याच पद्धतीनं पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रेंच असेल, त्यांनी या देशामध्ये ज्या वास्तू निर्माण केल्या त्या वास्तू इथल्याच लोकांच्या पैशानं निर्माण केलेल्या आहेत, इथल्याच लोकांच्या घामातून, कष्टातून आणि त्यांना लुटून निर्माण केलेल्या आहेत. म्हणून त्या वास्तू त्यांच्या खानाखुणा त्यांचे प्रतीकं होत नाहीत, त्यांची स्मारकं होत नाहीत. ती स्मारकं आपल्या हक्काची आहेत आणि ती नेस्तनाबूत करणं हे निव्वळ मूर्खपणाचं आहे असं मला वाटतं. मुळामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या औरंगजेबाकरवी केली, औरंगजेबानं केली, या गोष्टीला आता 400 वर्ष झाली. म्हणून औरंगजेबाचे वंशज किंवा औरंगजेबाची जात, औरंगजेबाचा धर्म संकटात टाकणं, त्यांचा पिढ्यानपिढ्या आज विरोध करणं ही मानसिकता, हे वैर हे कामाचं नाही. कारण छत्रपती शिवरायांचा विचार हे सांगतो की माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्यासोबत असलेलं वैर देखील संपतं. म्हणून छत्रपती शिवरायांनी अफजल खानाची देखील कबर बांधली होती आणि त्याला दिवाबत्तीची सोय केलेली होती. म्हणजे मृतदेहांची विटंबना करणं हे हिंदू धर्मातही नाही आणि शिवविचारातही नाही. म्हणून औरंगजेबाच्या कबरीवरून आज उगं पेटून उठणं आणि त्या काळातले जे काही घटना आहेत त्यांना स्मरून आज आपलं सुखी संपन्न जीवन विदूषित करून घेणं किंवा त्यासाठी बट्टा लावून घेणं हे काही बरोबर नाही. खरं तर आज आपण चांगला विचार केला पाहिजे, पुढे जाण्याचा विचार केला पाहिजे, सुसंस्कृत होऊन इथल्या जाती धर्मांना सोबत घेऊन माणुसकी, मानवता निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे खरं सुधारणावादी लक्षण आहे असं वाटतं. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.
महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य आहे. या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे. या ठिकाणची कायदा सुव्यवस्था, इथली सगळी जी काही सामाजिक घडी आहे ही जर योग्य प्रकारे राहिली तर मला असं वाटतं की आज ज्या प्रगतीकडे आपण चाललोय त्या दिशेने जाण्यास आपल्याला अधिक मदत होईल.